नमस्कार, TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या युवकांचा शोध घेण्यासाठी आलेल्या ना, नाशिक येथील आपत्ती व्यवस्थापन पथकाची बोट आज सकाळी उलटून या पथकातील चार जणांचा एकूण पाच जण प्रवरा नदी पात्रात बुडाले. यातील तीन जणांचे मृतदेह सापडले असून अन्य दोन जणांचा शोध सुरू आहे. बुधवारपासून या ठिकाणी झालेल्या अपघातात एकूण चार जण बुडून मृत्यू पावले असून बुडालेल्या अन्य तिघांना अद्यापपर्यंत शोध लागलेला नाही. काल बुधवारी दुपारी अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेले सागर पोपट जेडगुले व अर्जुन रामदास जेडगुले हे दोघे तरुण बुडाले होते. त्यातील सागर जेडगुले याचा मृतदेह कालच सापडला, तर अर्जुन जेडगुले याचा शोध सुरू होता, पण काल त्याला यश आले नाही. या तरुणाचा शोध घेण्यासाठी नाशिक येथील आपत्ती व्यवस्थापनाचे पथक आज सकाळी घटनास्थळी दाखल झाले होते. या तरुणाचा तपास सुरू असतानाच शोध पथकाची बोट उलटून पथकातील चार व स्थानिक युवक गणेश मधुकर देशमुख असे पाच जण बुडाले. यातील तिघांचा बुडाल्यामुळे मृत्यू झाला आहे. बुडालेल्यापैकी प्रकाश नामा शिंदे, वैभव सुनील वाघ व राहुल गोपीचंद पवार सर्व राहणार धुळे या तिघांना बाहेर काढण्यात यश आले आहे. दरम्यान या सर्वांना पुढील उपचारासाठी अकोले येथील डॉक्टर भांडकुळे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. मात्र या तिघांनाही वाचवण्यासाठी डॉक्टरांना यश आले नाही. तर वाचवलेला पंकज पंढरीनाथ पवार या चौथ्या तरुणावर प्रारंभी अकोले ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती स्थिर झाली असली तरी त्याला अंडर मेडिसिन साठी डॉक्टर भांडकुळे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदी पात्रातील पाझर तलावामुळे पडणाऱ्या पाण्याचा दाब अधिक असून तेथे भवरा असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत होती. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटनास्थळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, खासदार सदाशिव लोखंडे यांनी घटनास्थळी भेट दिली. स्थानिक नागरिकांसह अकोले तालुक्यातील नागरिकांनी परिसरात मोठी गर्दी केली होती. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. नमस्कार.